500 रुपयाची लाच घेताना पोलीस नाईक चंद्रकांत झालटे, नेमणूक घोटी पोलीस स्टेशन, ग्रामीण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, nashik यांच्या जाळ्यात अडकले आहे. 500 रुपयाचे लाच घेणे पोलीस शिपायाला पडले महागात पडले आहे. विक्रांत चंद्रकांत झालटे, पोलीस नाईक, घोटी पोलीस स्टेशन, तालुका इगतपुरी, जिल्हा nashik यांनी 500 रुपये लाचेची रक्कम स्वीकारल्याने त्यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदार यांची पिकअप वाहनाने घोटी हद्दीत प्रवासी वाहतूक, माल वाहतूक करून चालू ठेवण्यात देण्यासाठी तसेच सदर वाहनावर कोणतीही कारवाई न करण्यासाठी विक्रांत चंद्रकांत झालटे, पोलीस नाईक, घोटी पोलीस स्टेशन यांनी तक्रारदार यांच्याकडे 500 रुपयाची लाचेची मागणी केल्याने तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik कार्यालयात तक्रार दाखल केली. तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashikच्या पथकाने पडताळणी करून सापळा आयोजित केला. सापळा कारवाई दरम्यान विक्रांत झालटे, पोलीस नाईक यांच्याकडे 500 रुपयाची लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम दिनांक 24/9/2024 रोजी स्वीकारल्याने त्यांना पकडण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 अन्वये गुन्हा नोंदण्याची पुढील प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई शर्मिष्ठा घारगे वावलकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik, माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास मीरा आदमाने, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik हे करीत आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, घोटी.